आहे आपल्या आजचा जो जो हा सण महाराष्ट्रात आपण बैलपोळा म्हणतो तो वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतो पण याच्यातली सर्वात महत्वाची एक वैशिष्ट्यपूर्ण बाप म्हणजे महाराष्ट्रात जो बैलपोळा साजरा होतो तो खरा बैलांना त्या दिवशी आपण जे त्यांच्याबद्दलच त्यांना तीनशे चौसष्ट दिवस आपण शेतात राबवतो आणि आजचा दिवस हा बैलांसाठी सण असतो आणि या सणाच्या माध्यमातूनच त्यांच्या पूजा केली जाते त्यांना आंघोळ केली जाते सजवलं जातं त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना खास महाराष्ट्रातील खापर पुरणपोळी म्हणजे ती एवढी मोठी असते जी खापर पुरणपोळी म्हटली जाते ती आजच्या दिवशी त्यांना खायला दिलं जातं धान्य खायला दिलं जातं आणि उत्सव मनवला जातो त्यांच्या सोबत आणि जे शेतात राबणारे सगळे जे गडकरी असतात त्याच्यानंतर त्यांचे सालदार असतात या सगळ्या लोकांना इथे ह्या सणाच कारण हा सण तसा खेडेगावांमध्येच फक्त साजरा होतो शहरात असा साजरा होत नाही आणि खेड्यांमध्ये सगळ्या ठिकाणी मारुतीचा पार असतो हे मारुतीचं मंदिर गाव गावाच्या बाहेर पार असतो तिथे गावातील ज्येष्ठ मंडळी मुलं सगळे जाऊन बसतात खेळतात तर आणि तिथे हा पोळा बांधला जातो खेड्यांमध्ये आणि त्या वेळेला ती खेड्या गावातील ज्या ज्या लोकांचं ज्या ज्या शेतकऱ्यांचे ते बैल असतात ते बैल तिथे आणले जातात आणि त्यांचा मालक त्या बैलांसोबत स्वतः धावतो आणि तो पोळा फोडण्याचा प्रयत्न करतो आणि जो पोळा फोडतो जो बैल पोळा फोडतो त्याला तिथे बक्षिस दिले जातात त्याच पद्धतीने जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड ही आपली शेती आणि शेतकरी यांच्यासाठी काम करणारी जगभरातील नावाजलेली संस्था आहे आणि या संस्थेच्या मार्फत गेले तीस वर्ष झाले या जैनवर हा बैल पोळा सण आपण साजरा करतो आहोत आणि जसं खेड्यात होतं त्याच पद्धतीने इथे सगळं वातावरण असतं आणि जवळजवळ आपल्या अनुभूती इंग्लिश मिडियम स्कूल ज्या गावातील आहे किंवा रेसिडेन्शियल स्कूल जी इथे आहे ह्याच्यातले सगळे विद्यार्थी सुद्धा इथे या बैल सण साजरा होताना बघायला येतात जेणेकरून त्यांनाही कळतं की शेती शेतकरी आणि त्यांच्यासाठी जे काही हे सण असतात ते कशा पद्धतीने साजरे होतात त्यांनाही तो एक आनंद घेता येतो तसेच आपल्याकडचे जैन इरिगेशन मध्ये जवळजवळ बावन्न बैलांच्या जोड्या आहेत वेगवेगळ्या साईटवर मिळून जे अॅग्रिकल्चर साईट आहे कंपनीच्या त्याच्यावर मिळून बावन्न जोड्या आहेत आणि त्या बावन्न जोड्यांबरोबर बावन्न सालदार आहेत आणि ते स्वतः त्यांचा सगळा परिवार कंपनीतील शेती विभागात काम करणारे जवळजवळ एक हजार सगळे सहकारी या पोळ्याच्या सणात सहभागी होतात आनंद व्यक्त करतात नाचतात ढोल ताशांमध्ये सगळे कार्यक्रम आपला साजरा होतो आणि त्याच्यानंतर खापर पुरणपोळीचं जेवण प्रत्येकाला इथे दिलं जातं आणि त्या सोबत या सगळ्या जोड्या ज्या आहेत त्या जोड्यांना सुद्धा त्याच जो जे पदार्थ आपण खाणार आहोत ते सगळे पदार्थ आजच्या दिवशी खायला दिले जातात मला वाटतं सगळं आलं याच्यात